या निमित्तानं उपस्थित असले तालुक्याचे माजी आमदार विनायक बापू पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक आघाडीचे अध्यक्ष आमचे मित्र गणेशदादा पाटील शिवतेज बाबा मोहिते पाटील स्टेजवर सर्वच पक्षाचे मान्यवर नेते मंडळी आणि ज्यांनी उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ज्या उमेदवारांनी उमेद उमेदवारी मागितली ते सर्वच उमेदवार आणि या सोहळ्याला गजलमुठीत सामील होण्यासाठी माडा तालुक्यातून आलेले कापसेवाडीपासून ते गार अकोल्यापर्यंत सर्व बहादर कार्यकर्ते उपस्थित सर्व आमच्या भगिनी प्रथमता गेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाचे नेते आदरणीय ने पवार साहेबांच्या विचाराचा खासदार या माडा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून जी जबाबदारी या माडा तालुक्यातील तमाम मतदारांनी घेतली होती आणि ती जबाबदारी घेत असताना बावन्न हजार पाचशे पंचावन्न मताचं लीड आदरणीय ध्येला देऊन एक उच्चांग केला। बंदु योड़ो मुटर वेक्त है, से है। या ठिकाणी केला आणि म्हणून ज्या भादर मतदार बंधू भगिनी एवढं मोठं लीड या ठिकाणी दिलं त्या सर्व मतदारांचा आभार व्यक्त करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि संधी ह्या आजच्या वदरकोट मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला लाभलेल्या आहेत खरंतर माडा तालुक्याच्या राजकारणाबद्दलचा विचार आपण केला या राज्याचे माजी उप मुख्यमंत्री आल्याने दादासाहेबांचा सा कालखंडाचा जर दा विचार आपण केला गेले चाळीस वर्ष या राज्यामध्ये वेगवेगळ्या खात्याचा कारभार त्यांनी स्वीकारला आणि सर्वात मोठ राज्याचं उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद त्यांना त्या ठिकाणी मिळालं याच्या मागची भूमिका की नेता कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण आदरणीय दादा साहेबांच्या माध्यमातून आपण सर्वजण या जिल्ह्यातील राज्यातील दिलेला शब्द त्या शब्दामध्ये कधी कुठल्याही प्रकारची खोट निर्माण होत नाही त्याच कारण या तालुक्याच्या नेतृत्वाला दोन हजार ब्याण्णवच्या पहिल्यांदा दूध संघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून आदरणीय दादांच्या बोटाला धरून दूध संघामध्ये प्रवेश केला आणि नंतर मात्र दोन हजार बापू आहेत एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत बापूंकडे आदरणीय पवार साहेबांचं चिन्ह होत यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं चिन्ह नव्हतं यांच्या माथ्यावरती गद्दारीचा शिक्का दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव साली लागला त्याचं कारण त्याचे साक्षीदार या ठिकाणी आदरणीय विनायक बापू आहेत आदरणीय पवार साहेबांचा माणूस पाडून छत्रीच्या चिन्हावरती निडवणूक लढवली आणि स्वतःची पोळी भाजण्यासाठी प्रथमता या तालुक्यामध्ये एंट्री घातली मला खात्री आहे ज्या वेळेला आदरणीय दादांच्या बोटाला धरून या तालुक्यामध्ये सत्तेची बोट चाकणीची सुरुवात झाली तुम्हा मला सगळ्याला माहित आहे सत्तेची बोट चाकत असताना दोन हजार नंतर सलग तीस वर्ष या तालुक्यामध्ये विकासाच्या नावाखाली फार मोठा गोंधळ झाकला आणि त्या गोंधळाचे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी बसलेला आहात मला माहिती आहे गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या चा इतिहासामध्ये ज्या नेत्याला या तालुक्यातील तमाम मतदारांनी काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं त्यांनी सोडण केलं नाही परंतु त्यांनी या संधीच गेल्या चाळीस वर्षामध्ये या तालुक्याची जी लूट झाली त्या लुटीचा अर्थसंकल्प माझ्या जवळ आहे योग्य वेळी त्या अर्थसंकल्पाचं वाचन निश्चितपणे या तालुक्यातील जनतेला केलं जाईल त्याच कारण लुटीचा अर्थसंकल्प या नेत्यांनी मांडला तालुक्याने फार मोठे केले परंतु ज्या भादर या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी ज्याला संधी दिली त्या कार्यकर्त्याचा त्रुटीचा कि तोट किती तोट कार्यकर्त्याच्या नशीबे असावे लागते हे माढा तालुक्यातील कार्यकर्त्या इतकं कुठल्याही राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये इतकं वाईट अशा पद्धतीचं राजकारण कार्यकर्ता देशदोडीला लावण्याचं काम निश्चितपणे या तालुक्याने नेतृत्वाने केलं तुम्हाला सगळ्याला माहिती आमच्याबरोबर अनेक कार्यकर्ते होते अनेकांनी नेत्याला मोठं घडायचं काम केलं आज ते सगळे कार्यकर्ते कुठे आहात परंतु ज्या कार्यकर्त्याच्या जीवावरती सत्ता भोगली आपल्या कुटुंबाचा विकास केला आपल्या कुटुंबाची संपत्ती वाढवली त्याचं कारण या तालुक्यातली जनता फुळी फाबरी होती प्रत्येक कार्यकर्त्याला का आशावाद होता एक ना एक दिवस निश्चितपणे नेता कार्यकर्त्याला बरोबर घेऊन या तालुक्याची सूत्र सगळ्यांना बरोबर घेऊन हाकल परंतु अशा पद्धती कुठल्याही प्रकारचं कुत्र त्यांच्या हातून गेल्या तीस वर्षात घटना ज्याला जिथं गाठायचं त्याच्या न्यावरती पाय द्यायचा आणि पुढची वाटचाल करायची ही राजकारणातली कटुंबी ज्या नेतृत्वाने केली त्या नेतृत्वाला निश्चितपणे उद्याच्या विधानसभेमधून हद्दबार करण्याची जी जबाबदारी आता तुम्हा सर्वांची आहे मला खात्री आहे मित्रांनो ही परिवर्तनाची लढाई आहे परिवर्तन नुसतं बोलून होत नाही त्यासाठी कार्यकर्त्यांना रात्रीचा दिवस दिवसाचे रात्र त्या ठिकाणी करावे लागले कालच्या लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे अनेकाला धमक्या आल्या बघा तुम्ही तुतारीला मतदान केलं तर याद राखा अनेक कोट्यावधी रुपये महाराष्ट्रमध्ये वाटलं गेलं तुमचा ऊस नेहरणार नाही तुम्हाला सिना मारा ऊस नाही योजनेचं पाणी दिलं जाणार नाही अशी धमकी देऊन या तालुक्यातील जनतेला भयभीत करण्याचं काम निश्चितपणे जनतेने त्याला मोठं केलं त्या जनतेच्या जीवावर त्यांच्या नरड्यावरती पाय ठेवण्याचं काम जो नेता करतो आणि त्या नेत्याला हत्तपार करत असताना तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे मी निश्चितपणे आदरणीय प्रबंधाचं कौतुक करतो या ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव ला अपक्ष आमदार म्हणून निवडून आले पहिली पाच वर्ष चोवीस कॅरेट ची सोनं होत लोकांना वाटत होत की तालुक्यातील सगळ्या प्रश्नची सोडवण केली जाईल आणि सगळ्याला समान न्याय दिला जाईल परंतु दुसऱ्या पाच वर्षामध्ये जे चोवीस कॅरेट बावीस कॅरेट झालं त्यामध्ये क्वालिटी संपत आली आणि मग पुढचे दहा वर्ष तुम्हाला मला माहित आहे की सोन्याच्या ऐवजी चांगलीचा मुलामा लावलेला हा देखावा बबन नदानी या तालुक्यामध्ये करण्याचे काम केले तुम्हाला माहित आहे काळी तर ती ती कितीही चमकत नाही परंतु पुढच्या दहा वर्षामध्ये या तालुक्याची जनतेने ठरवलं होतं तिथे लोखंडांचा जवाब लो घेतला पत्रा एकदा गंजलाजी त्याला भंगारामध्ये घालावं लागतं म्हणून पहिले दहा वर्ष चांगलं काम केलं दुसऱ्या दहा वर्षामध्ये गंजल्याप्रमाणे काम केलं आणि तिसऱ्या दहा वर्षामध्ये पत्रा ज्या प्रमाणात भंगार गंध लागतो त्या पत्र्याला भंगाराच्या दुकानात घालण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे आम्ही एकत्र येऊन एका ये विचाराने या तालुक्यामधून या नेत्याला हातभार करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा निश्चितपणे करताल हा माझ्या मनात विश्वास आहे राहिल्या उद्याच्या निवडणुकीमध्ये अनेक माझे सहकारी विधान सभेचे ते इच्छुक आहेत तर मी पण गेले पंचवीस तीस वर्ष या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणूस केंद्रबिंद माणून पाच पाच जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवल्या चार चार गटामधून निवडून आलो आमच्या डोक्यामध्ये कधी सत्तेची हवा गेली नाही आमच्या डोक्यामध्ये एकच हवा होती सर्वसामान्य माणसाला जिल्हा परिषदच्या राज्य सरकारच्या केंद्राच्या सगळ्या योजना गोरगेराच्या दारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतली होती आणि ती जबाबदारी आम्ही वीस वर्ष प्रामाणिकपणे पार पाडली आमच्यावरती कुठल्याही प्रकारचा एक रुपया छलावाचा भ्रष्टाचाराचा आरोप नाही कुठल्याही प्रकारचं कच्य वेगळं नाही आणि म्हणून ही सगळी कामं आमच्या बरोबर असताना मी आदरणीय नेत्यांना या ठिकाणी निश्चितपणे विनंती करणार आहे उद्याच्या विधानसभेमध्ये जो आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तो घेण्याच्या संदर्भात निश्चितपणे आदरणीय मोठे दादांना आम्ही त्या ठिकाणी अधिकार दिलेला आहे तुम्ही ज्या कार्यकर्त्याच्या डोक्यावरती विधानसभेचा हात ठेवताल तो कार्यकर्ता उद्याच्या झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण या, वाता या तालुक्यामध्ये आहे दादा तालुक्यातली हवा वेगळी आहे मला हवेचा अंदाज खोलतो मी दोन हजार चोवीसच्या भैया साहेबांच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा तेरा मार्च दोन हजार चोवीस ला रात्री आठ वाजून एक मिनिटांनी टीव्ही ला बातमी लागली तेरा मार्च बातमी लागली की आदरणीय भैया साहेबांचं तिकीट कट केलं आणि त्या फटनच्या झोरणला तिकीट त्या ठिकाणी दिलं गेलं आम्ही कशाचाही विचार केला ना आम्ही आदरणीय मोठ्या दादांचे कार्यकर्ते होतो त्या मिनिटाला आठ वाजून दोन मिनिटांनी माझ्या माझ्यावरती आदरणीय पवार साहेबांचा फोटो आणि तुतारीच चिन्ह मी त्या ठिकाणी घेतलं आणि त्यानंतर दुसऱ्या मिनिटाला आमच्या सगळ्यांचे सहकारी तरुण आमदार विधान परिषदेचे आदरणीय पाटील यांना मेसेज केला नमस्कार दादा तुतारी हातामध्ये घ्या इतकी फास्ट प्रक्रिया त्या तेरा मार्चच्या दिवशी झाली आणि मग सगळ्यांनी तुतारीचं वारं आदरणीय फैया साहेबांच्या मोठ्या दादाच्या कानामध्ये सातत्याने या तालुक्यामध्ये जाऊन सगळ्यांशी संवाद साधला सगळ्याला विश्वास व्यक्त केला तुम्ही जो खासदार आम्हाला देणार परंपरा आहे घरामध्ये उपमुख्यमंत्री होते मंत्री होते खासदार होते ह्या सगळ्या कामाचा लेखा जोखा निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये हे मोठे पाटील कुटुंबीय तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही अशा पदचा विश्वास दिला आणि या तालुक्यातील तमाम मतदारांनी बावन हजाराचे लेट देऊन एक क्रांती केली आणि त्या सर्व कारक मतदाराला पुण्यापासून मनापासून अंतकरणापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझं दे छोटस नमलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो जय हिंद महाराज